नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे राज्यात लवकरच मोठा राजकीय भूकंप होणार असून तुम्हाला विश्वास बसणार नाही एवढे मोठे आणि मातब्बर नेते भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील असा मोठा आणि खळबळजनक दावा भाजपचे नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांनी आज पुन्हा एकदा केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान नुकतंच काँग्रेसचे नेते आणि माजी खासदार मिलिंद देवरा यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून महाविकास आघाडीसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान महाविकास आघाडीला या राजकीय भूकंपाचा धक्का बसला असतानाच आता भाजपचे नेते आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी आणखी एका नव्या भूकंपाचे संकेत दिले असून फक्त 15 दिवस थांबा, राज्यात आणखी प्रचंड मोठे भूकंप होणार आहेत, तुम्हाला वाटणारही नाही असे मोठे आणि मातब्बर नेते भाजपमध्ये येणार आहेत असा दावा भाजपचे नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांनी केला आहे. मात्र त्यांच्या या दाव्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून आगामी कालावधीमध्ये नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर जळगाव जिल्ह्यात पहिल्यांदाच महायुती, भाजप, शिंदे गट आणि अजितदादा गट या तिन्ही पक्षांचा एकत्रितरित्या मेळावा पार पडला. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जळगावातील श्रीकृष्ण लॉन्समध्ये हा मेळावा पार पडला. या मेळाव्याला शिवसेना शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील, भाजपचे मंत्री गिरीश महाजन, राष्ट्रवादी काँग्रेस व अजित पवार गटाचे मंत्री अनिल पाटील या तिघांचीही उपस्थिती होती. यावेळी महाजन यांनी हा दावा केल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान मंत्री गिरीश महाजन हे भाजपच्या वरच्या फळीतील नेते आहे. त्यामुळे महाजन यांच्या दाव्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून कोणत्या पक्षातील नेते भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.